दारू ढोसून आई आणि बायकोला मारहाण, आईनंच पोराच्या डोक्यात केले वार, घरात रक्ताचा पाट. मृत तरुण नेहमी दारू पिऊन घरात वाद घालत असे. तसेच आई आणि पत्नीला मारहाण करायचा. याच गोष्टीला कंटाळून आईनं मुलाला संपवण्याचं ठरवलं. या प्रकरणी आई विरोधात पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मृत तरुणाचं नाव बालाजी नागा राऊत असं आहे. तो गेल्या अनेक वर्षापासून दारूच्या व्यसनेत बुडालेला होता. दारूच्या नशेत तो अनेकदा आई आणि पत्नीला मारझोड करी. शारीरिक आणि मानसिक अत्याचार करणे, शिवीगाळ करणे, भांडण हे त्याचं रोजचं झालं होतं. पत्नी या त्रासाला कंटाळून माहेरी निघून गेली होती. 5 एप्रिल रोजी बालाजी नेहमीप्रमाणे शेतातील आखाड्यावरून दारू पिऊन घरी आला होता. घरी आल्यानंतर त्यानं आईसोबत पुन्हा वाद घातला. आईला संताप अनावर झाला. आईनं थेट धारदार शस्त्रानं मुलाच्या डोक्यात वार केले. हा हल्ला इतका जोरात होता की मुलाचा या जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर मृतकाचा भाऊ नरसप्पा नागा राऊत यानं भोकर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी आरोपी नागाबाई राऊत वयवर्ष 60 या महिलेवर कलम 302 नुसार खुनाचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली होती.